अॅट्रॉसिटी ऍक्ट आता तुम्हाला रद्द करायला पाहिजे, त्याचा पुनर्विचार केला पाहिजे तुम्ही, कारण त्याचे गैरफायदे जास्ती घेतले जात आहेत त्या गोष्टींचे. असा कुठच्या तरी एखाद्याच्या हातामध्ये असा कायदा द्यायचा की ज्याला बेलच नाही, कोर्टात उभी राहिली तर तुम्हाला पुरावा देता येत नाही, हा कोणीतरी मला असं असं बोलला म्हणून ह्याच्यावरती कुठची केस टाकायची, असं नाही होत. त्याचा पुनर्विचार होणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये काही अनेक गोष्टींच्या सुधारणा होणं आवश्यक आहे.
अॅट्रॉसिटी सर्वांसाठीच असावं. जसं आता की महिला विरोधी म्हणजे महिला असेल, दलित नावानी आहे.
हो, पण असं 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 हो असं करून नाही चालणार ना.
आता.
कुटुंबियाला कुठून <clears throat> शस्त्र परवाना देऊ असंही ते म्हणतात.
हे कुठचं शस्त्र परवाना? उद्या काय प्रत्येकाला तुम्ही शस्त्र परवाना देणार आहात का? ही काय पद्धत आहे का मुख्यमंत्री म्हणून अशी सांगायची की त्यांनी मागितलं आम्हाला शस्त्र परवाना द्या, उद्या सगळेच मागतील. बरं, इतक्या घटना घडतायत, मग काय प्रत्येकाला शस्त्र परवाना देणार का तुम्ही? अशा प्रकारची गोष्ट करायची परत महाराष्ट्रात हिंमत होणार नाही कोणाची. मला असं वाटतं अशा प्रकारचे कडक कायदे होणं गरजेचं आहे. हे असले बलात्कार बिलात्कार ज्या प्रकारे त्या मुलीला मारले, ते हात पाय छाटून टाकले पाहिजे या लोकांचे.
पण असं वाटतं तुम्हाला की अशा पद्धतीने इतकी ब्रुटल शिक्षा जर दिली हातपाय तोडायची किंवा याची, तर वचक बसेल आणि तरी
हो, तरच हिंमत होणार नाही. हो, अर्थातच तरच हिंमत. बाकीच्या देशात बघा. मी शरिया लागू करा असं नाही म्हटलं मी. आपण जर नीट पाहिलं असेल तर आपल्या लक्षात येईल, मी शरियासारखा कठोर कायदे लागू झाले पाहिजेत या बाबतीत, त्याच्यासारखे. म्हणजे शिवछत्रपतींच्या काळामध्ये त्या रांजाच्या पाटलाला जी शिक्षा झाली होती, त्याचे हातपाय तोडले होते, कळलं की त्या प्रकारचा वचक, त्या प्रकारचा दरारा हा राज्यामध्ये पाहिजे, देशामध्ये पाहिजे, तर अशा घटना होणार नाहीत, घडणार नाहीत. हे आता अधिवेशन काळानंतर ह्यांचा परत हा स्लो ट्रॅक होणार, फास्ट ट्रॅक होणार नाही हा. कारण अधिवेशन काळामध्ये उत्तर द्यावे लागतात, त्याच्यामुळे मग जाऊन सांगायचं की मी असं असं सांगून आलेलो आहे, आता फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देणार, आम्ही उज्ज्वल निकमना उभं करणार, हे करणार, की समोरचे बंद होणार, अधिवेशन संपलं की हे स्लो ट्रॅकवरती परत जाणार. ते ते वाईट, ते राज्यकर्ते वाईट म्हणून हे राज्यकर्ते आले, लोकांनी मतदान केलं भरभरून, तुम्ही तसेच वागताय. सत्ता बदलल्याची काही लक्षणं तर दिसायला लागतात की नाही, पाहिजे की नाही? ती कुठची लक्षणं जर समजा दिसत नसतील तर मग ते गेले काय आणि तुम्ही आलात काय, काय फरक पडतोय? त्यांच्यावाला जे चालू होतं तुमच्यावाला तेच चालू आहे. आणि हे असली प्रकरणं ज्यावेळेला असतात ना, ह्याच्यामध्ये मला असं वाटतं ह्या जात पात न पाहता ह्याच्यावरती निर्णय होणं गरजेचं आहे. हा कोणत्या जातीचा आहे, हा कुठच्या समाजाचा, हा या समाजाचा का हा त्या समाजाचा, त्याचा समाजाचा काय संबंध?
ज्या बिचारीने तो सगळा अत्याचार सहन केला आणि ती गेली पोरगी, तिला माहिती होतं का आपण कुठच्या समाजात जन्माला आलो होते? तिचं वय तरी होतं का ते समजण्याचं? निवडणुकीच्या मतांसाठी म्हणून ही सगळ्या जाती चोंबाळायच्या, हे त्यातनं ह्या सगळ्या गोष्टी घडतात. <clears throat> आणि मग राज्य करताना वाटतं नको नको, ह्याला ह्याला जपलं पाहिजे, ह्याला जपलं पाहिजे. या जपण्या जपण्यामध्ये हे सगळे कार्यक्रम पार पाडतात.